ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला तुमचं वडील बैल बैल
वडील होत, बैल बैल घेऊन गाडी चालवायलाच आमचं वडील होत. बा बाळ महाराज नाईक निंबाळकर, रामराज यांच्या वडिलांचे.
बैल कोणाचे असायचे? म्हणजे रामराजांच्या वडिलांचे.
तेव्हापासनं पालखीची आठवण नाही होत म्हणलं तरी चालते.
आता ही दिंडी ते विडणीची आहे का?
बी असत्यात तसं काय ज्याच्या त्याच्या मनावर घेण्याचा अनुभव असत्यात. आपण चांगलं म्हणून माऊली म्हणून वारीत शिरलं तर मा-, माऊलीच म्हणून बाहेर निघायचं.
आमचा पालखीचा तरडगाव पूर्ण पालखीची तयारी चाललेली आणि आज आई वारीला निघाली. आज तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे देहूतनी. तर बघू आई काय म्हणते ते. आई किती वार आहे तुझ्या?
दुसरे
दुसरे कसं वाटतंय? काय काय तयार आहे?
बरं वाटतंय, चा वारीला निघाली तीच मोठा आनंद वाटतोय. हा काय आता वारीचे पहिल्यापासूनच इच्छाच होती करायची, पण एक झाली, आता ही दुसऱ्या ठा-, दुसरी चालली. काय पालखीत बरं वाटतं आपलं बिनकाळजी, तेवढंच वीस दिवस आपलं निवांत चालणं उरकतंय.
चालणं उरकतं का? सगळ्या म्हणजे दिंडे बरोबर चालत का गा ट्रक मध्ये बसून?
हो हो बघायचं तसं लईच पाय दुखलं तर एक टप्प्याला बसायचं, परत चालायचं.
होय. अजून काय म्हणजे अनुभव काय गेल्या वेळेस वारीचा?
हा नाही तसं काय, तसं चांगलंच असतं. कधी एवढा मागच्या वर्षी दिवे घाट पहिल्यांदा चढला पण कळला पण नाही तो आला कधी न उतारलो कधी, एवढं बरं वाटतं वारीतच.
हा, सगळ्यात मोठा तोच टप्पा ना, बत्तीस किलोमीटरचा.
तोच टप्पा. हा
अजून काय? अजून वारीचं
काय आता पहिली झाली चांगली, आताच बघायचं काय पावसाचं काय कसं असेल ती पण वा
तुमच्या घरात वारीची परंपरा कधीपासून?
वारीत आमच्या आई वडील वडिलांची तर शेवटपर्यंत वारी चालूच होती.
हा.
हम्म त्यामुळं पहिल्यापासून आपलं वारीचा अनुभव आणि देव
आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला तुमचं वडील बैल बैल
वडील होत, बैल बैल घेऊन गाडी चालवायलाच आमचं वडील होत. बा बाळ महाराज नाईक निंबाळकर, रामराज यांच्या वडिलांचे.
बैल कोणाचे असायचे? म्हणजे रामराजांच्या वडिलांचे.
तेव्हापासनं पालखी ही महत्व कळतंय आम्हाला, पालखी म्हणजे काय असते. आमच्या घरापासून आम्ही चौघी जणी चालत पिंपरतला पालखीला गेलतो, फक्त चौघीच, कोण संग नसलं तरी पण पालखीला जायचं ही पहिल्यापासून आनंदच असतो पालखी म्हणजे. आई आई वडील करत होत त्यामुळं
आता वारीच पाऊसही लागल्यावर कसे काय काळजी
काय काय सगळ्यांच्या बरं चालतं सगळं, काय घरचं आठवत नाही. जस जेवणाचं जेवण असतं की टायमिंगला जेवण असतं, त्यामुळं काय जेवणाची बी काळजी नसती आणि काय नाही.
जेवणाचं हे जर ते
चहा ही घरच्यापेक्षा सगळं व्यवस्थित.
घरच्यांची आठवण.
घरच्यांची म्हणलं तरी एवढी जवळची पुरी वाटायचं इसरण, पण मागच्या वारीतनं तर अजिबात नाही. पंधरा हिथनं फलटणच्या खालतं पण व्यवस्थित अशी वारी.
घरच्यांची आठवण नाही होत म्हणलं तरी चालते.
आता ही दिंडी ते विडणीची आहे का?
विडणीची आहे.
शेंडे महाराजांचे.
शेंडे, हा शेंडे महाराजांची आहे. तिथली तर लय मोठी म्हणजे त्यांची परंपरा आहे ती. आता त्यांचं मुलग डॉक्टर होणार महिना झालं वारलंय तरी त्यांनी वारी बंद ठेवली नाही, चालू ठेवली या.
हम्म. हो. अजून वारी करावी का नाही प्रत्येकाने?
करावी, आवर्जून करावी वारी.
हो.
म्हणजे काय, वारीत गेल्यावरच कळत.
चांगलं का वाईट अनुभव का दोन्ही बी? चांगलं जास्त.
दोन्ही बी असतात. तसं काय ज्याच्या त्याच्या मनावर घेण्याचा अनुभव असतात. आपण चांगलं म्हणून माऊली म्हणून वारीत शिरलं तर माऊलीच म्हणून बाहेर निघायचं, त्यामुळं काही आनंदच असतो वारीत.
हो. चालतंय, म्हणजे दुसरं वर्ष.
दुसरं हम्म.
चालतंय, बघू वारी आनंदाची व्हावी.
हो <laughs> चालतंय.
हम्म.
तुम्ही आपलं व्यवस्थित घरचं, मी वारी व्यवस्थित करते आनंदात.
चाल
हम्म.
हा.
रामकृष्ण हरी.
यायला उशीर झाला, उशीर होणार आहे म्हणून घरने जाऊन डबा घेऊन आलो. आईला वाटलं एक वाजता गाडीला, आम्ही साडेबारा वाजता चालतो, तर जवळजवळ अडीच वाजत आले. त्याच्यामुळे आता पोरींना बी घेऊन आलो, शाळेत नाही आलत्या, त्याच्यामुळे बघू आता परत. महाराज येडे महाराज उतरू दे. हम्म, जाऊ दे जाऊ दे जाऊ, वर गेल्यावर करते. हम्म. दे दे बाय बाय कर.
बाळा, तुम्हाला यायचं का दोघांना? तुम्हाला दोघीला येतंय का? नको का? नको.
तू कशाने गमशील? हम्म. बोल आजच. जाऊ दे, चल. हम्म, चला, जाऊ दे. चला चला, आजी गेली पोरींना बाय. चला गाडी पशी चला.